पुरी आणि श्रीखंड, काजूची भाजी.
What is this, Divesh? What is this, Divesh?
हे पण नवीन आहे, हे पण नवीन आहे.
Hello guys, तर आम्ही आज आलेलो आहे गुढीपाडव्याची शॉपिंग करायला, कारण कणकवलीमध्ये, कारण की उद्या गुढीपाडवा आहे आणि आमचा पहिला गुढीपाडवा आहे.
Hello. कणकवलीत.
सो तुम्हाला दाखवतो गुढीपाडव्यासाठी काय काय सामान लागणार आहे आणि आम्ही कशी शॉपिंग करतोय ते. Let's go. पत्ताशी घेऊया ना? हा द्या एक.
स्मार्टफोन खरेदी करू शकता. एकोणसाठ रुपये ई एम I वर विवो स्मार्टफोन खरेदी करू शकता.
हा एक ना. हा. नारळ घेतले आता जस्ट.
आणि इथे आम्ही गुढीसाठी साडी घ्यायला आलो आहे. रेड कलरची साडी घेतली आम्ही. आणि इथे काही अशा रेडीमेड साड्या पण मिळत होत्या, बट आम्ही नॉर्मल साडी घ्यायचंच ठरवलं.
सो आता आम्ही भरपूर शॉपिंग करून झाली आहे, काळोख पण झाला. सो इथे जरा कायनो मायनो घेतो जरा खाऊ.
कलाकंद.
कलाकंद.
पाव किलो.
कलाकंद तोच आहे ना आमच्या बाजूला? नको.
सो गाईज, आमचं सगळी शॉपिंग झालेली आहे करून.
मोठ्याने. हा.
आमचं गुढीपाडव्यासाठी लागणारं सगळं साहित्य झालेलं आहे घेऊन. आता we are waiting for tomorrow, कारण की उद्या आहे गुढीपाडवा.
हम्म.
तर उद्या आम्ही कसं तयारी करू वगैरे सगळं दाखवतो तुम्हाला, ठीक आहे?
आणि मी पहिल्यांदा आलोय गुढीपाडव्याला गावी.
गुढीपाडव्यासाठी गावी
म्हणजे एकदा आलो होतो पण आठवत नाही आम्हाला अजिबात काय कसं काय असतं, कारण अं,
पहिल्यांदा आल्या, कारण मी आली आहे ना.
त्यामुळे आम्ही पहिल्यांदा आलोय. बोललो सुट्टी आहे तर येऊया.
तर दाखवतो तुम्हाला उद्या आम्ही कसा गुढीपाडवा सेलिब्रेट कर साजरा करणार आहे ते. <laughs> I hope आपण सगळ्या गरजेच्या वस्तू घेऊ.
हम्म. घेतलेत घेतलेत.
नमस्कार आणि सुप्रभात. तर आम्ही गावी आलो आहे आमच्या गुढीपाडव्यासाठी आणि आम्ही ॲक्च्युली कालच आलो आहे. तर कालचं तुम्हाला मी दाखवलं शॉपिंग वगैरे आम्ही कसं कसं केलं ते. आणि आज आहे गुढीपाडवा, सो त्यासाठी मी आता म्हणजे रेडी तर झाली आहे तशी साडी वगैरे नेसून, पण अजून बाकीची तयारी पण बाकी आहे, तर ती आता मी स्टार्ट करते.
तयारी गुढीपाडव्याची. काका तिकडे बांबू तोडतायत. गुढीसाठी म्हटलं झालं तयार ना आता बांबू.
हो, आता काय हे बांधायचा नवीन वस्त्र वगैरे.
आणली आहे काल साडी तिने.
हा, ती लावायची.
आता मी पाट लावला आहे, हा बांबू गुढी उभारण्यासाठी. आंब्याची डहाळं, साडी मी ठेवली आहे तिथे रेडी करून. आता मी जरा रांगोळी काढून घेते. काढून तर होते, आताशी स्टार्ट करते मी.
हा, जमते का म्हटलं रांगोळी?
जमते
हम्म?
जमते, जमवून घ्यायची. मला जमायला काय, तुम्ही लोकांनी जमवून घ्या माझी रांगोळी काढली तशी.
हम्म? रेट करा,
काय करा
रेट करा. टेन आउट ऑफ किती?
हे बघा, मी मी माझी तुम्हाला मला तिथे सांगते, मला रांगोळी काढता येत नाही तसं बघायला गेलं तर, बट मी नेहमी ट्राय करते आणि मी आयुष्यभर ट्राय करत राहणार आहे. कारण जोपर्यंत नीड येत नाही तोपर्यंत मी ट्राय करत राहणार आहे.
जोपर्यंत नीट येत नाही तोपर्यंत.
गुढी उभारून घेऊया आता.
हळद लावायला लागेल.
नाही आता हळदी कुंकू. ते तिथे
हम्म. झाला? आता फ्रंट कुठे ठेवायचं सांग. येतं
खय तर अशा प्रकारे आमची गुढी तयार झाली आहे.
कुठे ठेवूया सांग. कुठे ठेवूया?
फोनावर पाय नका ठेवू माझ्या, म्हणजे झालं.
चला.
हम्म. बघ.
मध्ये
हा मध्ये ठेवतो.
कडक बघा नाही. जबान सुखी राहा, बकरा जाम बांध. बापले घाट बांध, बापले घाट.
म्हणजे बाप्या काय
माहिती आहे ना, देखवलं तुका.
<laughs> काय येणार,
केसरने काठ बांधू कशी बांधू?
शिसरणीच बांध, पण बापले घाट बांध.
हा मग बापिया घाट नाही माहित मला काय.
<laughs> काय काय नाही येतं का?
बापिया घाट आणि फापिया घाट. हम्म. ही बांधू बघ, सोड राहिली ना.
राहणार राहणार.
काय नाही होत असं नको.
हळद लाव. हम्म. नमस्कार.
नमस्कार, तुमच्या सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा म्हणजे मराठी नवीन वर्षाची सुरुवात.
हम्म.
तर आम्ही तुम्हाला आता सांगतो की खरं तर गुढीपाडवा हा का साजरा केला जातो, त्याचं काय एक्झॅक्टली महत्त्व आहे आपल्या महाराष्ट्रीयन लोकांसाठी, मराठी लोकांसाठी.
अ, गुढीपाडवा म्हणजे चैत्र महिन्यातला पहिला दिवस. ह्या दिवशी खूप चांगल्या चांगल्या गोष्टी झाल्या होत्या इतिहासामध्ये आपल्या. जसं की बोलतात ब्रह्मदेवाने ह्या सृष्टीची निर्मिती ह्याच दिवशी केली होती.
हं.
तर आणि अ, रामायणामध्ये श्रीरामांनी जेव्हा रावणाचा वध केला आणि ते अयोध्येला आले तेव्हा त्यांचा राज्याभिषेक ह्या दिवशी झाला होता. अजून एक गोष्ट आहे की साडेतीन शुभ मुहूर्तांमध्ये आजचा दिवस आहे. आजचा दिवसाला मान आहे.
तुम्ही बघितलं असेल, आम्ही तुम्हाला दाखवलं की आम्ही कशी गुढीची पूजा केली, काय काय केलं, गुढीला साडी नेसवली. तर आम्ही कालपासून तयारी करत होतो ह्याच्यासाठी आणि तर आम्ही तुम्हाला दाखवलं आम्ही कसं कसं केलं ते.
हम्म.
आणि त्यामध्ये जर काही वरखाली वगैरे झालं असेल, काही चुकलं असेल तर तुम्ही आम्हाला नक्की सांगा, आम्हाला आवडेल चुका सुधारायला नेक्स्ट टाईम.
हम्म.
तर आता आमचं नैवेद्य दाखवायचं बाकी आहे.
हम्म.
तर आता मी मी काय काय बनवलं नैवेद्यामध्ये ते तुम्हाला दाखवते आणि एकदा नैवेद्य दाखवून घेऊया आपण गुढीला.
हम्म.
आणि अशा प्रकारे आम्ही हा व्लॉगसुद्धा इकडेच एंड करतो आहे, कारण की सगळं झालेलं आहे आता, पूजा वगैरे, फक्त नैवेद्य बाकी आहे, ते आम्ही दाखवून घेऊ.
आणि आता आणि आता जातो, लेट झाला भरपूर, जेवायला जेवायचं आहे आणि काय
तर हे बोलत होतं यासाठी मला कट केलं. तर आम्ही पण जेवून घेतो नैवेद्य दाखवून झाल्याच्या नंतर, नाहीतर आजी होईल.
नाही तर आजी ओरडेल.
तर मग चला भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. आणि ह्या व्लॉगला प्लीज शेअर करा, कमेंट करा, तुम्हाला आमचा व्लॉग आवडला की नाही हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि लाईक करा, लाईक करायला फक्त एक सेकंद लागतो, so please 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 like करा. नैवेद्यासाठी मी खीर बनवली आहे. आम्ही पुरी आणि श्रीखंड, काजूची भाजी आणि भात डाळ. तर पुरी ही मी नैवेद्यासाठी छोटे छोटे बनवले, बट खाण्यासाठी मी मोठा बनवले आहेत. आणि ही खीर आता त्याच्यामध्ये अजून मी थोडी पातळ करेन. तर खीर, श्रीखंड, पुरी, काजूची भाजी, भात डाळ, this is what it is. आणि हे आम्ही कलाकंद आणि आम्ही कलाकंद आणलेले काल, गोड, अजून एक गोड श्रीखंड पुरीसोबत.